नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे औदुंबर पंचमी. तर औदुंबर पंचमी हा दत्तगुरूंना समर्पित केलेला दिवस आहे. तर आज माघ कृष्ण पंचमी आहे आणि तिलाच आपण औदुंबर पंचमी असेही म्हणतो. तर नरसिंह स्वामी महाराजांनी शल्यगमन केल्यानंतर श्री नरसिंहवाडीच्या पुजारींना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन त्यांच्याकडून 5 दिवस सेवा स्वीकारली होती आणि आजच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज हे अदृश्य झाले होते. म्हणून वाडीला गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागर महोत्सव होतो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्रीला महापूजा होते आणि विविध उपक्रमांनी सेवा केली जाते आणि पहाटे पालखी सोहळा होतो. तर वाडीत हा महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा होतो. तर याच तिथीला स्वामी समर्थांचे लाडके शिष्य परमपूज्य सद्गुरू श्री कृष्ण सरस्वती महाराज यांची जयंती असते आणि म्हणून औदुंबर पंचमीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. तर औदुंबराचं झाड, ज्याला आपण उंबराचं झाड असंही म्हणतो, तर आज आपल्याला काही सेवा या झाडाजवळ जाऊन करायची आहे. त्यासोबतच आपल्याला हा एक उपाय पण करायचा आहे. तर कोणती सेवा आणि कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आज दिवसभरामध्ये केव्हाही एक वस्तू आपल्याला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. तर याने तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, घराची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल, त्यासोबतच तुमच्या पतीचीही प्रगती होईल. तर औदुंबराच्या झाडाचा पूजनाचं विशेष महत्त्व आहे, कारण यामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास आहे, तर अशी मान्यता आहे. तसेच औदुंबराच्या झाडाला पूजनीय मानलं गेलं आहे, कारण आपला भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी भगवान विष्णूने नृसिंहाचे रूप धारण केले आणि राक्षसांचा राजा हिरण्यकश्यपूचे वध केले. तर भक्त प्रल्हाद हे भगवान विष्णूंचे भक्त होते आणि भक्त प्रल्हाद हे हिरण्यकश्यपचा मुलगा असूनही ते भगवान विष्णूंची पूजा करत होते आणि त्यामुळे हिरण्यकश्यपला ते सहन व्हायचे नाही आणि त्यामुळे त्याने प्रल्हादाला मारण्याचा प्रयत्न केला. पण भक्त प्रल्हाद हे भगवान विष्णूंचे भक्त होते आणि त्यामुळेच हिरण्यकश्यप हे भक्त प्रल्हादाला मारू शकला नाही. त्याचबरोबर हिरण्यकश्यपला असा वर होता की त्याला कोणताही माणूस किंवा पशु किंवा प्राणी अस्त्र किंवा शस्त्र मारू शकणार नाही. त्यामुळे दिवस ना रात्र, आकाश ना पाताळ, ना घरात ना बाहेर, ना शस्त्राने ना अस्त्राने असे वर त्याला प्राप्त झाले होते. तर अशा वेळी विष्णूने नरसिंहाचा अवतार धारण केला होता आणि त्यांना ते आकाश ना पाताळ ना घरात ना शस्त्राने ते मारू शकत होते. त्यामुळे त्यांनी घराच्या उंबरठ्यावर बसून हिरण्यकश्यपचा आपल्या नखांनी वध केला होता. पण हिरण्यकश्यपच्या रक्तामध्ये असलेल्या विषामुळे भगवान नरसिंहाच्या नखांची आग होत होती आणि ती काहीही करून शांत होत नव्हती. त्यावेळी उंबराच्या झाडाच्या पानाचा रस भगवान नरसिंहांच्या नखाला लावण्याने ती थांबली आणि भगवान नरसिंह हे विष्णूचे आणि भगवान विष्णूंचेच रूप आहे आणि या झाडाचे रस लावल्याने त्यांची आग शांत झाली. तेव्हा माता लक्ष्मी ही प्रसन्न झाली आणि त्या दोघांनी उंबराच्या झाडाला आशीर्वाद दिले की तुला सदैव फळं येतील आणि तुझं नाव कल्पवृक्ष असेल आणि जो कोणी तुझी पूजा करेल त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तसेच असं या झाडाला महत्त्व आहे की त्यामुळे आज दिवसभरामध्ये ही एक वस्तू उंबराच्या झाडाला आपल्याला अर्पण करायची आहे. तर जिथे उंबराचं झाड असेल तिथं जाऊन हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर अतिशय शुभ असा आजचा दिवस आहे. तर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील कोणालाही हा उपाय करायला सांगू शकता. तर यासाठी एक ताट घ्या आणि त्या ताटामध्ये एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक चमच कच्चं दूध आणि थोडीशी हळद त्या दुधामध्ये टाकायची आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुलं ताटामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर एका ताटामध्ये एका दिव्यामध्ये गाईच्या तुपाचा आपल्याला दिवा घ्यायचा आहे. तर तुपाचाच दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर 2 वातींची एक वात करून घ्या आणि हे ताट घेऊन उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. प्रथम झाडाला त्या तांब्यातील पाणी अर्पण करा आणि हळद, कुंकू, फुलं अर्पण करा. धूप दीप लावून ओवाळून घ्या आणि तुपाचा दिवा तिथे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर 11 प्रदक्षिणा झाडाला घालायची आहे आणि प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणत आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. त्यानंतर झाडाजवळची थोडीशी माती आपल्याला घेऊन घरी यायचं आहे आणि ही माती देवघरामध्ये आजच्या दिवसभर आपल्याला ठेवायची आहे आणि ती उद्या सकाळी ती माती एका पुडीमध्ये बांधून देवघरामध्ये ठेवा किंवा स्वामींच्या मूर्ती किंवा फोटोजवळ ठेवली तरीही चालेल. आणि ही पुडी पुढच्या औदुंबर पंचमीपर्यंत आपल्याला तशीच ठेवायची आहे आणि ही माती पुढच्या औदुंबर पंचमीला एखाद्या झाडाला तुम्ही टाकू शकता किंवा उद्या सकाळी ही तुम्ही ही माती तुमच्याकडे असलेल्या एखाद्या कुंडीमध्ये, झाडाच्या कुंडीमध्ये टाकली तरीही चालेल. तर अवश्य हा उपाय करून बघा. संध्याकाळपर्यंत केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. तर करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.